श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अत्यंत महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाचा आवडता महिना मानला जातो. तसेच धार प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी भगवान विष्णूची पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपेही या दिवशी उपवास करतात. तसेच कुमारिकाही या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी कशी पूजा करावी, म्हणजे दर पहिल्या गुरुवारी पूजा मांडली तर तर तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता किंवा दर महिनाभर पूजा नसल ठेवायची तर दर गुरुवारी पूजा मांडायची आणि शुक्रवारी सकाळी विसर्जित करायची. तर ही पूजा कशी मांडायची? गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं. त्यानंतर देवघराजवळ चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरून तांदळावर तांब्याचा कलश ठेवायचा. त्या कलशाला हळदी कुंकवाचे बोटं उमटवायचे आणि एक स्वस्तिक काढायचं. कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, नाणं, सुपारी टाकायची आणि एक फूल टाकायचं. कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लावायची. पंचपत्री कळशावर त्यानंतर श्रीफळ ठेवायचं. श्रीफळ श्रीफळालाही स्वस्तिक काढायचं आणि पाच बोटे उमटवायची. तसेच पाटावर लाल कापडावर तर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवायचा. फोटोसमोर विडा ठेवायचा. खोबरं, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महा विधिवत पूजा करायची आहे. महालक्ष्मीची कथा वाचायची आणि नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. तसेच संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे, मग उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे त्या दिवशी पूजा करायची आहे. दर गुरुवारी अशीच पूजा करायची आहे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार येतात? तर पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला येतो, दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला येतो, तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला येतो आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला येतो. तर अठरा डिसेंबरला मध्यरात्री उत्तर रात्री अमावस्या सुरू होते. त्याच्यामुळे ह्या ह्या चौथ्या गुरुवारी अमावस्येचा कोण अमावस्या जरी असली किंवा अमावस्या मध्य मध्यरात्री लागते तरी ह्या दिवशी उद्यापन शेवटच्या गुरुवारी अठरा डिसेंबरला तो उद्यापन करायचं आहे. जर कुणाचा मासिक धर्म आला तर मग हा गुरुवार सोडून पुढच्या गुरु गुरुवारी उद्यापन करायचं आहे. उद्यापनामध्ये महिलांना पाच किंवा सात महिला किंवा नऊ महिलांना बोलवायचं आहे. हळदी कुंकू जे यथाशक्ती असेल तर ते तुम्हाला वाण म्हणून वाटायचं आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातले पाच गुरु ह्या महिन्यात येणारे चार गुरुवार आहेत, तर असे चार गुरुवारांचं उद्यापन करायचं आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.